नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यातील ऑक्‍झीलियम कॉंन्‍व्‍हेंट हायस्‍कूलच्या पर्यावरण जनजागृती रॅलीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये ए सी, नॉन ए सी बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. लोणावळा येथील ऑक्‍झीलियम कॉंन्‍व्‍हेंट हायस्‍कूलच्या पन्नास विद्यार्थिनींनी पर्यावरण विषयक जनजागृती रॅली काढली होती. यामध्ये पन्नास विद्यार्थिनी व पाच शिक्षकांनी मिळून पर्यावरण जनजागृती व प्लास्टिक बंदीबाबत लोणावळा शहरातील बाजार विभागात रॅली काढली व विद्यार्थ्यांनी स्वतः घरी तयार केलेल्या कापडी पिशव्या दुकानदारांना वाटप केल्या. तसेच प्लास्टिक पिशव्यांचा वापर करू नये असा संदेश देण्यात आला. यावेळी नगर परिषदेत स्वच्छ सर्वेक्षण विभागचे सर्व अधिकारी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. सर्व विद्यार्थ्यांनी लोणावळा नगर परिषद कार्यालयात एकत्र जमा होत आपले मनोगत त्यांनी व्यक्त केले. प्रत्येकाने पर्यावरण जनजागृती करावी तसेच कापडी पिशव्यांचा वापर करून लोणावळा शहर प्लास्टिक मुक्त करावे याबाबत घोषणा दिल्या. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना नगर परिषदेमार्फत खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी, प्रशासकीय अधिकारी संतोष खाडे, तसेच लेखा विभागाचे लेखपाल निलेश काळे, सहाय्यक ग्रंथपाल विजय लोणकर, सिटीको कॉर्डिनेटर विवेक फडतरे आदी जण उपस्थित होते. याचबरोबर ऑक्‍झीलियम कॉंन्‍व्‍हेंट हायस्‍कूलच्या तर्फे sister Shiny Alphonse, sister Judy Gaikwad, Asma Nimbargi, Unita Patrao, Seema Khan या शिक्षिका आपल्या पन्नास विद्यार्थिनींसह येथे उपस्थित होत्या.
स्वच्छ लोणावळा, स्वच्छ लोणावळा.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.